मित्रांनो, मनासारखं जेवण आणि प्रसन्न वातावरण असलं ना, अगदी मनाला समाधान मिळून जातं. अगदी त्याच संकल्पनेवर आधारित एखाद्या हिल स्टेशनवरील resort प्रमाणे आणि शहरातील restaurant प्रमाणे गावाकडची अस्सल गावरान चव घेऊन आता आपल्या pune solapur road लगत yavat मध्ये अगदी काही दिवसातच हॉटेल मल्हार फॅमिली restaurant चालू होत आहे. ग्रामीण बाज दाखवणारी चित्र मनाला खेडेगावात असल्याचं फील करून देतात. सुंदर मनमोहक झाडे आणि हिरवा गालिचा पसरलेले लॉन मनामध्ये आणि वातावरणामध्ये गारवा निर्माण करून जातात. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था आणि प्रशस्त असा बैठक हॉल, त्याचप्रमाणे प्रसन्न खुल्या वातावरणातील बैठक व्यवस्था व त्या शेजारी असणारा खळाळणारा धबधबा आपल्याला एखाद्या हिल स्टेशनवरील resort मध्ये असल्याचे समाधान करून देईल. वाढदिवस किंवा आपल्या आनंदाला साजरा करण्यासाठी मिनी पार्टी लॉनही विशेष आकर्षक आहे. तर मित्रांनो, नक्की भेट द्या hotel Malhar and family restaurant yavat ला.